नमस्कार मंडळी, आपले Mayuri's Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत उपम्याची रेसिपी. चला तर आपण साहित्याकृती बघू. तर मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण घालायचं आहे जिरं, शेंगदाणं आणि उडदाची डाळ. आता ते आपण छान परतून घेऊया. ते छान परतलं की त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा घालायची आहे. आलं लसूण पेस्टमुळे उपीट हे खूप छान होतं. कांदा छान भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, बारीक चिरलेली. आता यामध्ये आपण 4 वाटी गरम पाणी घालायचं आहे उकळलेलं. 2 वाटी रवा घेतला तर 4 वाटी पाणी घालून घ्यायचं. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. आता छान याला उकळी फुटू लागलेली आहे पाण्याला. आता आपण ह्यामध्ये भाजलेला 2 वाटी रवा घालून घ्यायचा आहे.
रवा आता आपला छान फुलू लागलेला आहे. थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे यामध्ये. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घेऊया. 2 मिनटानंतर पाहू. आता ह्याला आपण छान मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपला उपमा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी मयुरीज किचनला सबस्क्राईब करा.